SANGLI च्या पलूस तालुक्यातल्या वसगडे येथे शेतकऱ्यांनी थेट रेल्वे रुळावर सुरू केले ठिय्या आंदोलन. मिरज पुणे रेल्वे रुळावर शेतकऱ्यांनी मारला ठिय्या. संपादित करण्यात आलेल्या जमिनीचा मोबदला मिळावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. पुणे लोंढा रेल्वे रूळ दुहेरीकरणासाठी 50 ते 60 शेतकऱ्यांची जमीन करण्यात आली आहे संपादित. घटनास्थळी रेल्वे प्रशासन आणि पोलीस फौज फाटा दाखल.
वसड्यातून रेल्वे बाधित शेतकरी बोलतो आहोत. गेली 6 वर्ष झालं आमचे हे आंदोलन, महसूल प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, सगळ्यांशी संघर्ष चालू आहे. आता 10 तारखेपासून आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. आमची मागणी अशी आहे की जी गेल्या महिन्यात 23 तारखेला आंदोलन झाल्यानंतर कलेक्टर ऑफिसला 23 तारखेला मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये रेल्वे प्रशासनाने आम्हाला होणारा मोबदला, आमचं भुईभाडे हे सगळं देण्यास मान्य केले होते. कलेक्टर साहेबांनी त्यांना 5 तारखेची अल्टिमेट दिले होते. 5 तारखेला त्यांनी परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यास कलेक्टर साहेबांनी सांगितले होते. परंतु रेल्वे विभागाने कलेक्टर साहेबांनी जेवढं 195 गुंठ्याचा प्रस्ताव सादर करण्यास सांगितलं होतं, त्यापैकी फक्त 55 गुंठ्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. नांद्र्याच्या बाबतीत पण कलेक्टर साहेबांनी आदेश दिले होते की तुम्ही नांद्र्याचा पण परिपूर्ण भुईभाड्याचा प्रस्ताव सादर करा. नांद्र्याचा एक गुंठ्याचाही भुईभाड्याचा प्रस्ताव दिलेला नाही. उलट रेल्वे अधिकारी असे म्हणतात नांद्र्याच्या बाबतीत की कलेक्टर साहेबांनी पत्र दिलं पाहिजे आम्हाला, तुम्ही प्रस्ताव सादर करा म्हणून, मग आम्ही पत्र देणार. पण हेच कळत नाही आहे की महसूल प्रशासन कलेक्टर मोठे का रेल्वे अधिकारी मोठे? असं रेल्वे अधिकाऱ्यांचा सगळा हा कलेक्टर साहेबांना केराची टोपली म्हणा, आता काय कोणत्या भाषेत आपण बोलू शकत नाही, अशी रेल्वे अधिकाऱ्यांची वागणूक आहे. आता वसड्याच्या बाबतीत आम्ही 10 तारखेपासून आंदोलन बसल्यापासून रेल्वे अधिकारी एकदा आले भेटायला, सगळा त्यांनी टाइमपास करून सगळ्यांचा वेळ वाया घालवला. परत आम्हाला स्थानिक पोलिसांनी आज तारीख आहे
13.
13 तारखेला आम्हाला दुपारी 3 वाजेपर्यंत आम्ही त्यांना महसूल प्रशासनाला आम्ही टाइम बाउंड दिला होता. 3 वाजेपर्यंत रेल्वे अधिकारी येऊन आमचा 195 गुंठ्याचा परिपूर्ण प्रस्ताव सादर केला नाही तर आम्ही आमच्या जमिनीत जाऊन बसू. त्यानंतर पोलिसांनी असेल आणि कोणी असेल आम्हाला कोणतीही कारवाई केली किंवा आम्हाला अटक करून घेऊन गेले तरी आम्ही त्याला सामोरं जाऊ. अटक करून घेऊन गेल्यानंतर आम्ही जेलमध्ये अमरण उपोषण चालू करू, अशी आमची सर्व शेतकऱ्यांची भूमिका आहे. आता आम्ही थोड्या वेळानंतर, आता वाजलेत 2:30, आणि आम्ही थोड्या वेळानंतर पाऊण तास तासाभरानं आम्ही आमच्या हद्दीत जाऊन बसणार आहे. कोणती तासाभराच्या आत आम्हाला जर कोणती जर प्रशासनाने आमची दखल घेतलेली नाही ठरलेल्याप्रमाणे तर आम्ही आमच्या हद्दीत जाऊन बसणार आहे.